औरंगजेब कबरवादाच्या पार्श्वभूमीवर छत्रपती संभाजीनगर शहरात प्रतिबंधात्मक आदेश लागू. पोलीस आयुक्तालय हद्दीमध्ये पाच किंवा पाचपेक्षा अधिक व्यक्तींना सार्वजनिक ठिकाणी एकत्र येण्यास मनाई. नागपूर हिंसाचारामधील अनेक संशयित आरोपी अद्यापही फरार. अनेक आरोपी तेलंगणा, हैदराबाद किंवा मध्य प्रदेश आणि गुजरातमध्ये आश्रयाला गेल्याची माहिती. नागपूरमधील संचारबंदी उठवली. गेल्या सोमवारपासून अकरा पोलीस स्टेशनच्या हद्दीत संचारबंदी लागू होती. अखेर सहा दिवसानंतर संचारबंदी पूर्णतः उठवण्यात आली. नागपुरात संचारबंदी उठवल्यानंतर पोलिसांचा संवेदनशील भागात रूट मार्च. अग्रसेन चौकामध्ये चिटणवीस पार्क, शिवाजी चौक, गांधी गेट आणि महापार्क परिसरामध्ये रूट मार्च. नागपूर हिंसाचारामध्ये मृत्यू झालेल्या इरफान अन्सारी प्रकरणामध्ये चौघांना अटक, चारपैकी दोन आरोपी अल्पवयीन. नागपूर हिंसाचार पूर्वनियोजित होता तर पोलीस काय करत होते, एकनाथ खडसेंचा सवाल. हिंसाचार प्रकरणाचं मालेगाव कनेक्शन असेल तर गृह खात्यानं लक्ष देण्याची गरज. नागपूरच्या दंगलीवर काँग्रेस काय सत्य शोधणार काय माहीत, काँग्रेसनं स्थापन केलेल्या सत्यशोधक समितीवर प्रफुल्ल पटेल यांची खोचक टीका. प्रशांत कोरटकरच्या अटकपूर्व जामिनासाठी हायकोर्टात धाव, दिलासा मिळणार की अपीलची अटकेची टांगती तलवार कायम राहणार यावर सुनावणी. तुमच्यात हिंमत आहे तर मैदानात या, मंत्री जयकुमार गोरेंचं नाव न घेता रामराजे निंबाळकरांना आवाहन. सतीश भोसलेच्या समर्थनार्थ धाराशिवमध्ये आदिवासी समाज आक्रमक. वनविभागाकडून सतीश भोसलेच्या घरावर केलेल्या कारवाईच्या निषेधार्थ तुळजापूरमध्ये रास्ता रोको.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.